नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत साक्री अ, तालुक्यातल्या धुळे जिल्ह्यातल्या एका गावामध्ये. आपले शेतकरी मित्र आहेत, आपण त्यांचा पहिल्यांदा परिचय करून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार. विश्वनाथ गंजीधर शिंदे, राहणार आष्टी, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हं. बरं अ, साहेब, आपली ही किती एकर केळी आहे?
ही तीन एकर.
तीन एकर केळी आहे. आपण साधारण आपल्या इथं किती वर्षापासून केळी करता आहात तुम्ही?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून केळी करता आहात. बरं, आपल्या या प्लॉटमध्ये शिगाटोका किंवा करपा ज्याला म्हणतात केळीतला हा रोग आलेला होता, तर याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे औषध वापरलं. तर ते साधारण औषध किती दिवसापूर्वी वापरलं होतं तुम्ही?
ते वीस दिवसापूर्वी.
वीस दिवसापूर्वी तुम्ही हे औषध वापरलं होतं. आता त्या वापरानंतर तुमचा पनामा रोग जो आहे किंवा आपण म्हणूया शिगाटोका जो रोग आहे, करपा रोग जो आहे, हा थांबला आहे का पूर्णपणे?
थांबला आहे ना.
आपण शेतकरी मित्रांनो बघू शकतो की ही जी करप्याची पानं होती, ही करप्याची पानं त्यांची पूर्णपणे वाळून गेलेली आहेत. त्याची जी गती होती मागच्या आठवड्यामध्ये पंधरा दिवसामध्ये ज्या काय गती होती, या गतीमध्ये हा प्लॉट आहे असा पूर्णपणे थांबला आहे. वरची पानं आपण बघू शकतो, पूर्ण सावली या प्लॉटमध्ये आहे. साडेपाच बाय साडेपाचची लागवड आहे ही आणि साधारण साडेसात सात महिन्याचा प्लॉट जवळपास हा सहा महिन्याचा पूर्ण प्लॉट आहे हा.
सहा सहा महिने पण झालेले
मेची लागवड आहे बहुतेक तुमची, वीस मेची लागवड आहे साहेबांची.
वीस मेची.
आणि आपण वरनं गर्द बघू शकतो, साधारण बारा तेरा पानं बारा तेरा पानं मला वरती दिसत आहेत आणि खालची जी करप्यानं ग्रसित झालेली पानं होती ही पूर्णपणे थांबलेली आहेत. तर पनामा स्पेशल वापरल्याचं तुम्हाला रिझल्ट हा पूर्णपणे मिळाला, त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
मिळाला. समाधानी आहे.
बरं साहेब, तुम्ही या प्लॉटला केळीचा बुंधा तयार होण्यासाठी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंधा स्पेशल पण वापरलं होतं, हजारी पाच लिटर, तर त्याचाही अनुभव तुम्हाला कसा होता?
ते पण वापरलं. हो हो ते पण चांगला आहे.
तर केळीचा बुंदाही आपण बघू शकतो व्यवस्थित पद्धतीने त्यांचा चाललेला आहे. जमिनीला यांनी एक नवीन पद्धत केळी लागवडीची इथं जी आपण म्हणूयात रेग्युलर पद्धतीनुसार माती चढवण्याचा जो प्रकार असतो, बेडवर उचलण्याचा प्रकार असतो, यांच्या मातीच्या प्रकारानुसार पोतानुसार त्यांनी सपाटीवरती केळी लावलेली आहे किंवा सपाटीला प्लॉट आहे, तरी देखील केळीचा बुंधा मजबूत आहे आणि त्यातनं त्यांचं उत्पन्नही चांगलं येतं आहे, समोर येताना दिसतंय. तर या सर्व नियोजनं जे आहेत, जसजसं मातीचा प्रकार असतो त्यानुसार आपण त्याच्यातल्या प्रॅक्टिससुद्धा बदलल्या पाहिजे. त्याचं एक उदाहरण त्यांनी इथं समोर दिलं आहे. साधारण पस्तीस एक इंचापर्यंतचा बुंधा त्यांचा केळीचा झालेला आहे. तर साहेब, तुम्ही जी एवढी ग्रीन केअर ॲग्रोची औषधं वापरलीत याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याही प्लॉटमध्ये जर शिगाटोका किंवा करपाचा प्रादुर्भाव जास्त होत असेल तर त्याला त्वरित नियंत्रणात आणण्यासाठी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल हे एकरी दोन लिटर वापरायचं आहे. वापरण्याची पद्धत अशी आहे, दोन लिटर औषध दोनशे लिटर पाण्यामध्ये घालायचं आहे, त्यात दोन किलो गूळ घालायचा आहे आणि दोन दिवस हे औषध भिजवून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे दोनशे लिटर पाणी जे आहे ते ठिबकच्या माध्यमातून एक एकराला तुम्हाला ठिबकनं द्यायचं आहे. पुढे चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या इथला पना जो करप्याचा रोग आहे तो हळूहळू कंट्रोल होतो आणि पुढच्या पंधरा वीस दिवसापर्यंत हे तुम्हाला प्रादुर्भाव पुढं वाढताना दिसत नाही. त्यामुळं नक्कीच आपल्या पिकाचं करप्यापासून संरक्षण करा आणि ग्रीन केअर ॲग्रोचं प्रभावी हे असं शक्ती पनामा स्पेशल याचा वापर करा. धन्यवाद.